नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला इंडोर प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. इंडोर प्लॅन्टची काय केअर केल्याच्या नंतर आणि त्याच्यावर वर्षातून एक वेळेस तरी आपण आपल्या इंडोर गार्डनला खते द्यावी लागतात आणि ते खते कसे द्यायचे आणि त्याच्यावर काय केअर करायची हे मी पुढे सांगणार आहे. आपण आपल्या इंडोर गार्डनला पाऊस संपल्यानंतर एक खताचा डोस देणे गरजेचे असते आणि तो डोस कसा द्यायचा, काय करायचे आणि नंतरही काही आपण कामे आपल्या गार्डनवर करणार आहोत. जर आपल्या गार्डनची जास्त काही झाडांची वाढ भरपूर झाली असेल तर या ऑक्टोबर सप्टेंबर महिन्यात कटिंग करणे गरजेचे असते आणि ती जर कटिंग केली तर ते वायाला जात नाही आणि ती कटिंग लागते आणि कट केलेल्या भागापासून नवीन फूट निर्माण होते. हे पहा, हे आता आपण आपल्या या गार्डनला देणार आहोत किचन वेस्ट कंपोस्ट. हे किचन वेस्ट कंपोस्ट मी तयार केलेले आहे. आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळे दे द्यायचे. मी गेल्या वेळेस लीफ कंपोस्ट दिले होते आणि यावेळेस किचन वेस्ट कंपोस्ट देत आहे. हे पहा, हे देऊन त्याच्यानंतर त्याच्यावर थोडे मातीचा लेअर पण टाकायचा आणि हे आपण वर्षातून एक वेळेस दिले तरी चालते. आत्ता आपण हे खत सगळ्याच कुंड्यांना देऊन घेणार आहोत आणि आत्ता नंतर आपण एका प्लॅन्टची कटिंग करणार आहोत. ते खूप असे वाढलेले आहे आणि जास्त वाढल्या वाढले आहे, त्यामुळे ते चांगले दिसत नाही आणि त्याचे जर आपण कट केला, ते जर प्लॅन्ट आपण कट केले तर ते बुशी होईल आणि ज्या ठिकाणाहून कट मारला त्या ठिकाणी ती दोन तीन फुटवे येतील आणि आपले प्लॅन्ट चांगले दिसेल. आणि आपल्या ह्या राहिलेल्या कांडीपासून आपण तीन चार रोपे नवीन तयार करू शक शकतो आणि एका प्लॅन्टपासून तीन ते चार प्लॅन्ट आपले तयार होतात. हे मी आता तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे एक पाच ते सहा इंच सोडून हे कट करून घ्यायचे आणि कट करून घेतल्याच्या नंतर आपण त्याला हळदी पावडर लावायचे, म्हणजे ते त्याला फंगस लागणार नाही आणि ते खराब होणार नाही. हे पहा, हे पाच सहा इंचापासून कट केले आहे आणि त्याला हळदी पावडर लावून टाकायची, म्हणजे त्या ठिकाणाहून दोन तीन फुटवे येतील. आणि ह्या राहिलेल्या काडीचे आपल्याला तीन ते चार प्लॅन्ट तयार होतात आणि आपल्याकडे भरपूर प्लॅन्ट तयार होतात. ते हे काम पण आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच करणे गरजेचे आहे, कारण ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरमध्ये हे जर केले तर आपली कटिंग वायाला जात नाही, कटिंग पण लागते आणि आपल्या झाडा झाडाला नवीन फूट पण तयार होते. त्यामुळे ह्या सीझनमध्ये आपण आपली जर झाडे कोणते कट करायचे असेल तर ते करून घ्या आणि आपल्या झाडाच्या एका झाडापासून अनेक आपण झाडे तयार करू शकतो. हे पहा, हे आता ह्याची पूर्ण खालच्या साईडचे पाने मी कट करून घेतलेले आहेत आणि हे पाने कट करून घेतल्याच्या नंतर एक चाळीस पंचेचाळीस अँगलने ह्याला कट केलेले आहे आणि त्याला आपण ह्या छोट्या कुंडीत लावणार आहोत. हे पहा, ह्याला ड्रेनेज होल केलेले आहेत आणि आपण हे ड्रेनेज होल झाकून घेऊन आता ह्या कुंडीत हे लावून घेणार आहोत. हे पहा, याच्यात सुरुवातीला थोडी माती टाका. हे सॉईल मिक्सर मी तयार केलेले आहे, त्याच्यात जास्त माती गार्डन सॉईल घेतलेली आहे आणि थोडे प्रमाणात खत घेतलेले आहे, म्हणजे आपल्या झाडाची वाढ चांग मुळे त्याला चांगले येतील आणि ते छान त्याची वाढ होईल. यासाठी आपण आपल्या अशा छोट्या छोट्या कुंडीत लावून घेणार आहोत आणि ही पूर्ण कुंडी भरून घ्या आणि नंतर आता आपण यात हे पहा, हे असे भरून घ्यायचे आहे आणि ते राहिलेले दोन तीन तुकडे पण लावून घेणार आहे. आणि नंतर हे कट केलेली कुंडी ही थोडी थोडी खुरपून घ्यायची, हे मोकळी करायची आणि आता ह्याच्यात काही खताचा डोस टाकायचा आहे. खत टाकून आपण आपल्या ह्या कुंडीला सेमी शेडमध्ये ठेवा आणि पाणी चेक करून द्या. असे जर आपल्याकडे काही इंडोर प्लॅन्ट असतील आणि त्याची फक्त वाढ होत असेल उंच असे आणि काड्यासारखे ते दिसत असतील तर त्याची आत्ताच कटिंग करून आपण त्याला भुशी बनवू शकतो आणि छान अशी त्याची प्लॅन्ट तयार करू शकतो. एका प्लॅन्टपासून आपण तीन ते चार प्लॅन्ट आपल्या गार्डनमध्ये तयार करू शकतो. हा सीझन आहे की ज्या जेणेकरून आपण आपल्या झाडाची कटिंग करून आपल्याला तीन ते चार नवीन रोपे त्याचे तयार करू शकतात. त्याला कंपोस्ट टाकल्याच्या नंतर गार्डन सॉईल टाका, म्हणजे त्याचे कंपोस्ट चांगले काम करील. आणि वरी कंपोस्ट त्याचे झाकून टाका आणि नंतर पाणी द्या. आणि पाणी देताना त्याच्या काडीवरून पाणी देत राहा. दोन ते तीन दिवस आपल्याला असे पाणी द्यायचे आहे. त्याची काडी ओलीच ठेवायची आहे, म्हणजे आपल्या प्लॅन्टची नवीन कोंब त्याला येण्यास सुरू होतील आणि दोन ते तीन फुटवे त्याला येतील आणि आपल्या गार्डनमध्ये छान छान असे प्लॅन्ट तयार होतील. हे पहा. आणि नंतर आपण याला पूर्ण खते देऊन घेतलेले आहेत इंडोर प्लॅन्टला. आणि प्रत्येकाला एक अर्धा अर्धा मग पाणी द्या, जास्त पाणी देऊ नका, कारण आपण याच्यात खते घातलेले आहेत आणि ते खते खाली गळून जाऊ नयेत पाणी दिल्याच्या नंतर. त्याच्या त्यासाठी आपण एक दोन दिवस त्याला थोडे थोडे पाणी देत राहा, म्हणजे आपले इंडोर गार्डन असे छान होईल. हे पहा, हे कटिंग असे ही तीन हे ह्यामध्ये आपण तयार केलेले आहेत. एका झाडाचे तीन कटिंग तयार केलेले आहेत आणि ते पहिला असे आपले एकापासून चार प्लांट तयार झालेले आहेत. आणि हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.